Good morning. मी आली आहे लखनौच्या आता या गार्डनमध्ये. सकाळ झालेली आहे आणि मॉर्निंग वॉक करण्यासाठी, डेलीचा रुटीन असल्यामुळं मॉर्निंग वॉक करण्यासाठी मी या लखनौच्या गार्डनमध्ये आलेली आहे. इकडे सगळे गार्डन गार्डनच भरपूर आहेत. हे बघा माझ्या पाठी. आणि कोकिळेचा आवाजसुद्धा येतो या गार्डनमध्ये बघा, चिमण्यांचा, पाखरांचा. आणि इकडे बरेच लोक पण वॉकिंगला पण आलेले आहेत. तुम्हाला माझ्या बॅकग्राऊंड पण दाखवते. आज आमचा लखनौमधला दुसरा दिवस होता आणि काल आम्ही पाहिलं ब्रिटिश रेसिडेन्सी आणि लखनौमध्ये पाहिलं आंबेडकर पार्क आणि खूप सुंदर असं होतं. आणि इथे आम्ही मॉर्निंग वॉकला मी सकाळी आली होती आणि ते सगळेजण इथं योगा करत होते, कोणी मेडिटेशन करत होतं. खूप सुंदर असं पार्क होतं हे. इथे बरेच असे गार्डन आहेत, 1-2 किलोमीटर सोडले की गार्डन्स आहेत आणि या गार्डनमध्ये स्वच्छता खूप आहे आणि फुलं तर खूप सुंदर आहेत इथे. मला एवढं प्रसन्नता वाटलं की सकाळी सकाळी ह्या सर्व कलरफुल फुलं बघून आणखीन मन प्रसन्न झालं होतं आणि तिथे मेडिटेशन करायला पण फार सुंदर वाटलं होतं. आज आम्हाला जायचं होतं बडा इमामबाडा आणि छोटा इमामबाडा या इकडे जायचं होतं. तर मी घरी आली, घरी येऊन फ्रेश झाली आणि नाश्ता केला आम्ही. नाश्ता करून आम्ही मग पुन्हा जाण्यासाठी निघालो.
लागले ना, आता चेअर आहेत बघा, तुम्हाला दाखवतो. हे सकाळी हे बघा, या गाडीच्या बाजूला राईटला.
अच्छा, इथे.
हे बघा, बसलेत बहुतेक, आता न्यूजपेपर वाचतायत. हे बघा, हे बघा, हे आहेत ना.
जय श्रीराम.
जय श्रीराम. ते ना दिवसभर रामायण आणि ते सगळ्यांचे संगडी येत असतात तिथे आणि चर्चा पण तशाच असतात.
मस्त.
सकाळी साडे
तेच आहेत. जसं सांगितलं बडा इमामबाडा आणि छोटा इमामबाडा. इमामबाडा म्हणजे काय की एक प्रार्थना स्थळ, त्यांचं ते प्रार्थना स्थळ आहे तसं. आणि ते नंतर आजचे इमामबाडा बनल्यानंतर आपण जे फिरणार आहोत ते आतमध्ये भुलभुलई आहे. ओके, ती भुलभुलई कशी क्रिएट झाली, का बनवली गेली, तिकडे आपल्याला गाईड येईल, तो तुम्हाला सांगेल. पण ग्रुप सोडून कोणी वेगळं जाणार नाही, कारण का आतमध्ये गेल्यानंतर म्हणजे एक माणूस पास होईल एवढा रस्ता आहे, थोडा काळोख असतो. हा, तर मागे पुढे कोणी होऊ नका. चुकीच्या रस्त्याला गेला तर बाहेर पडणं मुश्किल आहे.
हो, अच्छा, एवढं.
हा, आतल्या आत आतल्या आत फिरत राहाल, त्याच्यामुळे गाईड पुढे राहील आणि त्याच्यामध्ये तुम्ही राहाल आणि सर्वात शेवटी कॉलमध्ये मी राहील, म्हणजे कोणी मध्ये मिस होणार नाही.
उसको भूल भुलैया.
ओके, तर हे सगळं झालं की आपण नंतर छोटा इमामबाडा बघतो. छोटा इमामबाडाला जर सांगितलं की शाही स्नान, हमाम म्हणजे बाथ, तर आपल्याकडे हमाम साबण यायचा आधी. हा, तसं तर ते शाही बाथ एक बघतो आणि मग आपण हॉटेलला परत रिटर्न येतो. लंच
आणि आले काय मस्तपैकी वरती जेवायचं सगळं.
लंच करून रेस्ट करा. अदरवाईज तुम्हाला इथे कुठे आसपास जर कुठे फिरायला जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता, कारण का उन्हाचे दिवस आहेत, जास्त उन्हात चालवणं पण बरं नाही आणि उद्या आपल्याला तसं पण चालायचं आहे.
आणि आज रात्री लवकर झोपून घ्या. सकाळी कोणीही अयोध्यासाठी निघताना एक मिनिट पण लेट येऊ नका, एक मिनिट लवकर या.
फक्त अयोध्या नाही, आता याच्या पुढे सगळ्या डेस्टिनेशन.
नाही, नाही. अयोध्यानंतर आरामशीर या. काय राम मंदिर तर मग निवांत आहे.
नाही, नाही, नाही,
मी तुमच्या सोबत आहे.
नाही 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 नाही.
सगळ्यांनी टाइम टू टाइमच या आणि आपल्या जय जय श्रीराम.
जय जय सियाराम. उद्याचा कार्यक्रम मुख्य आहे ना, उद्याचा कार्यक्रम ओके,
उद्याचा कार्यक्रम, उद्याचा कार्यक्रम आणि तो व्यवस्थितच होणार.
व्यवस्थितच व्हायला पाहिजे.
उद्यापासूनचे सगळे प्रयागराज पण मोठे,
प्रयागराज पण हो.
प्रयागराज आहे, वाराणसी आहे आणि स्वप्नीलचं सानिध्य आहे, त्यामुळे खूप छान आहे सगळं, काही प्रॉब्लेम नाही.
ट्रॅव्हलिंग पण जास्ती आहे, 250 किलोमीटर म्हणजे.
जेवणाची सोय उत्तम आहे, ब्रेकफास्ट उत्तम आहे, गाडी ड्रायव्हर क्लीन आहे, ड्रायव्हर पण फ्रेश आहेत. अशा अशा प्रवासामध्ये ह्या सर्वांचं सहकार्य.
आम्ही सर्वजण पोहोचलो आता बडा इमामबाडामध्ये आणि आतमध्ये एंट्री केल्यानंतर खूप सुंदर असं दिसलं इमामबाडा. तिथे बऱ्याच इन्स्ट्रक्शनसुद्धा होते. काही व्हिडिओज अलाउड नव्हते किंवा फोटोज अलाउड नव्हते, पण काही काही ठिकाणी अलाउड होते. ते आम्ही तिथे केलेले हे व्हिडिओज आहेत. खूप सुंदर असं देखावा होता बडा इमामबाड्याचा. आणि बघा तुम्ही आजूबाजूने किती भले मोठे असे ना इमारत आहे. 1784 सालीमध्ये अवध संस्थेचा नवाब आसिफ उद दौला यांनी बडा इमामबाड्याची निर्मिती केली. इमामबाडा हा शब्द ईशिया पंथामध्ये थडग्यांचा उल्लेख करण्याकरता वापरला जातो. बडा इमामबाड्याच्या आतमध्ये आम्ही शिरल्यानंतर तिथं भुलभुलयाच्या इथे असं होतं की शत्रू आलेला कळायचा त्या पाण्यामधून. आणि आम्ही आतमध्ये चालत गेले तर बऱ्याच अशा गुहा होत्या आतमध्ये, छोटे छोटे, एक माणूस जाईल इतकीच जागा होती. खूप सुंदर असा देखावा होता तिथे, बरेच काही देखावे होते. बडा इमामबाडा प्रसिद्धीमध्ये आसिफ मशीद आणि भुलभुलैया तसेच अनेक वस्तूंचा समावेश देखील आहे. या बडा इमामबाडा हा लखनौमध्ये एक लोकप्रिय पर्यटक स्थळ पण आहे. या इमामबाड्यामध्ये भुलभुलयामध्ये 489 एकसारखे दरवाजे आहेत आणि त्यामध्ये प्रवास करताना अनेकदा आलेली लोकं हरवून जातात, म्हणूनच नेहमी मार्गदर्शन सल्लागार सोबत ठेवतात आणि आम्ही सुद्धा सल्लागार आमच्या सोबत होता.
लखनऊ लाइट सिस्टम हो जाएगा तो गाइड सिस्टम खत्म हो जाएगा.
लाइट सिस्टम हो जाएगा तो गाइड सिस्टम खत्म हो तो मेरा लाइट चल रहा है.
हजारों की तादाद में अंग्रेज की फौज गई थी खजाने का पता लगाने, जो वापस नहीं आई. ये रास्ते दिल्ली, आगरा, फैजाबाद निकलते हैं. 1857 से बंद कर दिए गए हैं, क्लोज कर दिए गए हैं. ये सामने देखिए, ये अंडरग्राउंड रास्ते हैं, ये अंडरग्राउंड टनल है. दिल्ली, आगरा, फैजाबाद रास्ते निकलते हैं. अंग्रेजों की फौज खजाने का पता लगाने गई थी, जो वापस नहीं आई, तो गवर्नमेंट इसको दीवार उठा करके बंद करवा दिया है. आइए, यहाँ से वन स्टेप डाउन होना है, दीवार खत्म होते ही एक सीढ़ी नीचे उतरना है. पीछे कौन है भैया? अकेले हो क्या तुम?
हाँ,
भूल गए क्या? देखो, भूल गए होंगे.
नहीं नहीं
किसी को खजाना ढूंढना है क्या?
नहीं नहीं,
वो अपने पीछे
जान के साथ नहीं खेलना.
भुलभुलैयाची रचना ही वास्तुशास्त्रातला एक कोडच आहे असे मानले जाते. हे घुसखोरांना गोंधळात टाकण्यासाठी आणि राजाच्या खजिन्याचे रक्षण करण्यासाठी बांधले गेले होते. असे मानले जाते की ह्याच्या आतमध्ये दाट नेटवर्क थंड ठेवण्यासाठी सुद्धा हे असं पद्धतीने बांधलेले आहेत.
ठीक है.
जंप मार.
सर, ये आर्किटेक्चर देखिए, बहुत जबरदस्त है.
तेच वाटतंय.
इथे ना पुढे ह्याच्याजवळ 200.
इथून दोन स्टेप्स आहेत.
ये बनाना पड़ेगा ऐसा.
अरे पप्पा, रुको.
बनाओ क्या? ऐसा बना देंगे.
ये भूल भुलैया में भूल गए हम सबको.
इधर से भी भूल भुलैया क्या लेफ्ट साइड?
16 स्टेप चढ़ना है यहाँ से.
रुको, जंप मारेंगे उसको.
ए, इथून या, इथून.
उस टाइम का गुजरात इतना.
भूल भुलैया, भूल भुलैया, भूल भुलैया.
ये बांस की रिपेयर है.
हाँ. बात आराम से करिए, दीवारों पे भी बात कान होते हैं.
कान होते हैं. भूल भुलैया.
सर, यहाँ पे आप लोग खड़े हो जाइए.
कहाँ पे?
और हम 50 फीट की दूरी पे जा रहे हैं. आपको इस तरह से बुलाएंगे, ये दीवार हमारा संदेशा साउंड की तरफ पहुंचाएगी. ठीक है? जब आपको बुलाए तो लाइट जला के आइएगा. दीवारों के अंदर रास्ते खुले हुए हैं, ठीक है?
ओके.
लाइट जला के आइएगा. चलो, साइलेंट रहिए थोड़ा.
आवाज करू नका.
कान लाव, कान लाव.
आइए, सांसों के जरिए बुलाएंगे आपको.
म्हणजे कान लावायची
हो.
आ रही है आवाज, आ रही है.
आ रही है, आवाज आ रही है.
एवढ्या लांबून पण येतो आवाज.
दीवारों के भी कान होते हैं. या का सही में एकदम क्लियर. दीवारों के भी कान होते. वाह.
सर, आप लोगों ने सब लोग आ जाइए. हो गई है मुझको बिना बताए हुए, जवानी खो गई है मुझको बिना बताए हुए, उसी को ढूंढ रहा हूँ कमर झुकाए हुए.
क्या बात है, वाह वाह, तालियां.
बहुत बहुत खुश हो गए थे ये चीज जब सुनाई. वो बोले, फूलों में फूल गुलाब पसंद है, फूलों में फूल गुलाब पसंद है, दोस्त तो बहुत है, मुझे आप लोग पसंद है.
वाह वाह वाह.
भूलभुलैया बघून झाल्यानंतर आम्ही निघालो छोटा इमामबाड्यामध्ये जाण्यासाठी. जाण्यासाठी निघताना आम्ही घोडागाडी केली. गाडी पण आमची होती, पण आम्हाला घोडागाडीमध्ये बसायचं होतं, तर त्यामुळे एक वेगळी मज्जा येणार होती. त्यामुळे आम्ही घोडागाडीमध्ये बसलो आणि सर्वांना, मुलांनी पण खूप एन्जॉय केलं घोडागाडीमध्ये आणि आमच्यासोबत होते त्यांनी पण खूप एन्जॉय केलं. बस आमच्या पाठीच होती, ती पाठी पाठी येत होती आणि आम्ही घोडागाडीमध्ये बसून पुढे पुढे जात होतो. ह्या घोडागाडीला तिथे टोंगा असं म्हटलं जात होतं आणि प्रत्येक घोडागाडीला 50 रुपये चार्जेस होते आणि त्यामध्ये दोन दोन जण जर बसू शकत, 2-3 जण बसू शकतात. असे आम्ही घोडागाडीमध्ये बसलो होतो. पाठी आमच्या बसमध्ये काही ज्यांना घोडागाडीमध्ये बसता येत नाही ते लोक बसमध्ये बसले होते आणि मी घोडागाडीने प्रवास करत होतो आणि श्रावणी खूप एन्जॉय घेत होती. समोर जो दरवाजा आहे तो 12 इमामबारा त्याच्या भव्य प्रवेशासाठी प्रसिद्ध आहे, ज्याला रोमी दरवाजा किंवा तुर्की दरवाजाही म्हटलं जातं.
छोटा इमामबाडा 15 मिनिटाच्या अंतरावर होता, तर आम्ही इथे पोहोचलो. पोहोचल्यानंतर आतमध्ये एंट्री केली. छोट्या इमामबाडाच्या आतमध्ये जाताना तिथे असं होतं की महिलांनी डोक्यावरती पदर घ्यायचा असतो, असं त्यांनी इन्स्ट्रक्शन दिले होते आणि आम्ही ते एक पदरही घेतला, पण ऊनही लागत होतं, त्यामुळे दोन्ही कामं होतील म्हणून आम्ही घेतलं होतं.
इमाम बारगाह है, एक केंद्र इमाम हुसैन के उस सर्वोच्च बलिदान का शोक और गम मनाने की स्मृति है जो सन 61 हिजरी 10 अक्टूबर 6080 ईडी में करबल, आधुनिक इराक में दिया गया. इमाम हुसैन पवित्र नबी हजरत मोहम्मद के नाती और हजरत अली एवं सैयद फातिमा के द्वितीय पुत्र थे.
हाँ, छोड़ो ना. हा, बस.
छोट्या इमामबाड्यामध्ये इथे जे इमारतींचे स्ट्रक्चर होतं ते ताजमहालासारखं होतं. आणि आता आम्ही ह्या साईडला वळतोय तो शाही हमामबाद, जिथे राजाचा मुलगा अंघोळ करायच्या अशा ठिकाणी आम्ही आता चाललेलो आहे. आजूबाजूला सगळे फुलांची नर्सरी होती आणि तुम्ही बघा किती सुंदर सुंदर अशी फुलं देखील होती. गार्डनिंग सुंदर केलेलं होतं, ताजमहालाचं स्ट्रक्चर देखील होतं. मन एकदम बघून प्रसन्न झालं, खूप छान वाटलं तिथेही आम्हाला.
अर्थिंग बोलतात त्याला. मी हम ना.
कुठे?
शाही हम्माम.
हे काय?
शाही हमाम.
शाही हमाम. हा, इथे पाणी आंघोळीला येतं. आम्ही आतमध्ये एंट्री केल्यानंतर तिथे आम्ही शाही हमाम बाथ बघितला. जसं हमाम साहेबांचं नाव तिथूनच पडलेलं आहे. आणि हे बघा तुम्ही कसं इथे बघताय तर शाही हमाम बाथसाठी त्यांनी तिथे असं पाण्याचं आपण बाथटब कसे असतात तसे बाथटब देखील आहे. तिथे गरम करायचं पाणी देखील आहे.
बाथटब. हे काय मम्मी? काय?
आंघोळीचं शाही हमाम. तो राजाचा मुलगा तिकडे पाणी नसायचं म्हणून इथे आंघोळीला यायचं.
हे बघ, इथे बाथटब आहे.
अगं, हा पण बाथटब.
जा आंघोळ कर.
नहीं, घर में ऐसा कुछ बनाने अलग बनाने जाता है लोगों का, अरे ऐसा नहीं होता रे, ये क्यों करने का रहता है रे?
बोला जय.
हा एक बाथटब आहे आणि तो एक बाथटब आहे. आणि ही जी जागा आहे, शॉवरची जागा आहे. हे शॉवर चार दिसतात ना, चार पाय. ही शॉवर.
ते बघ, ते बाजूनी असे ते आहेत ना छोटे छोटे, ते शॉवर आहेत.
त्यांचं मन किती मोठं होतं बनवणार. फक्त आंघोळीसाठी एवढा खर्च आणि आंघोळीसाठी मला असं पाहिजे हे विचार येणं सुद्धा खूप मोठ्या मनाचं काम आहे. माझ्या एक आंघोळी सुद्धा एवढी कॉस्टली असेल की तिथं मला हमाम, शाही हमाम, त्याच्यावर हमाम निघाला. शाही हमाम म्हणजे एकदम राजाची आंघोळी. तर बना दो कैसे कर्जत में शाही हमाम.
हा.
मुंगस.
काय?
मुंगस की मुंगस. अवदस जय जय सियाराम.
Picture gallery आहे.
Picture gallery.
आमच्या मुलगीचं काय म्हणणं आहे, टूर्स मध्ये तुम्ही हायलाइट मध्ये लिहिलं होतं असं ना सावंत?
हा हा, रुमी दरवाजा लिहिलं होतं.
लिहिलं होतं, पण ते काम ते करतात, आपण नाही करत आहे ना.
अच्छा.
हे कर किती महिने झाले बंद आहे माहितीये का?
हो ना.
आतमध्ये असं काही हे नाहीये स्ट्रक्चर, आतमध्ये काय नाही. हा फक्त जो बाहेरचा स्ट्रक्चर जो आहे ना तोच गेटच बस.
बस.
हा.
गेटवे ऑफ इंडिया सारखं गेट.
हा, तरी अजून हे पूर्ण बऱ्यापैकी open
प्रवास करून खूप झोप येत होती म्हणून गाडीमध्ये झोपलो आणि नंतर मग आम्ही हॉटेलला आलो. हॉटेलला आल्यानंतर थोडं फोटोशूट केले.
या या या.
दाद्या.
असं घे.
मला मला कोण अलगद उचलेल, आम्ही घेऊन जाईल.
असं घे ना, असं बॉडी स्लॅम दे ना. बॉडी स्लॅम दे बाबा. उठ, उठ.
दुपारचं जेवण झाल्यानंतर आम्ही थोडंसं हॉटेलवरती आराम केला. आराम केल्यानंतर मुलांची मस्ती फार चालू होती आणि ते माझ्यासोबतच मस्ती करत होते. नंतर आम्ही टमटममध्ये बसलो आणि मार्केट फिरायला गेल्यानंतर तिथे आम्हाला एक मंदिर लागलं. त्या मंदिरमध्ये मग गेल्या गेल्या एंट्री केल्या गेल्या एक शंकराची पिंड होती, श्री राधेची मूर्ती होती, कृष्णांची मूर्ती होती, आणखीन रामाची, सीतामय्याची, हनुमानांची, सर्व देवतांच्या मूर्त्या होत्या, कालीमातेची मूर्ती होती आणि त्या सर्व देवांचं दर्शन एकाच ठिकाणी आम्हाला मिळालं आणि खूप मन प्रसन्न झालं. म्हणतात ना, जेव्हा आपण काही गोष्टीसाठी बाहेर पडतो आणि अचानक अशा काही गोष्टी आपल्याकडे घडतात त्या कधीतरी आपल्या आयुष्यात घडलेल्या असतात, त्या पुन्हा आपल्याला घडतात. तसाच हा एक दृश्य होतं की मी सतत या गोष्टीचा विचार करायची, तर हा तसं माझ्यासोबत घडलेलं एक छोटासा एक सुंदर असा क्षण होता माझ्यासाठी. आणि तुम्ही पाहतायच आहे किती सुंदर असं भव्य दिव्य हे मंदिर आहे ह्या मार्केटमध्ये आणि तिथे लखनौच्या मार्केटमध्ये, आणि तिथे खूप मन प्रसन्न झालं. तर मी हा व्लॉग इथेच थांबवते. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला तो नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपण अशाच नवनवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी thank you so much आणि मंदिराचं दर्शन घ्या.